सूर्य तू शिल्पकार तू भारताचा बोधिसत्वमुक नायका मोडल्या रूढी त्या परंपरा दिव्य ते ज च सकल न्यायदायका क्रांतीसूर तू शिल्पकार तू भारताचा बोधिसत्व नायका ीरम्परा सकल न्यायदायका तुझे अभस प्रेरणा दाही दिशा तुझीच गर्जना भीमराया शिले तू ओंजळीने खुले केले पाणी चौदार तळ्याचे हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा शिका संघटित व्हा आणि करा मार्ग भीमराया